मी रणजित आंधळे, उपकृषी अधिकारी सिन्नर, महाराष्ट्र शासनातर्फे सर्व भाविक भक्तांना निवृत्तीनाथाच्या दिंडीनिमित्त सर्व भाविक भक्तांना चहा आणि पाणी वाटप कुंदेवाडी फाटे येथे मोफत आपण सेवा केलेली आहे. तालुका कृषी अधिकारी नाटे साहेब, मंडळ कृषी अधिकारी पगार साहेब व संयुक्त विद्यमानाने आम्ही स्वखुशीने तालुका कृषी अधिकारी या कार्यालयाने पाणी वाटप आणि चहा वाटप केलेले आहे. माननीय कृषी मंत्री कोकाटे साहेब यांच्या तालुक्यात सर्व सेवेकरीचे उत्कृष्ट आम्ही सेवा करत आहोत व सर्व भाविक भक्तांना शुभेच्छा देत आहे. पुढील खरीप हंगाम शेतकऱ्याचा सुखरूप जावो, यावर्षी पाण्याचे पाऊस पाणी उत्कृष्ट होवो, सगळं शेतकऱ्यांना शुभेच्छा देत आहोत. पांडुरंगांना एक विनंती करतो शेतकऱ्याच्या वतीने व कृषी विभागाच्या वतीने, यावर्षी खरीप हंगामात सर्व पाण्याची पाऊस पाणी भरपूर होऊ दे व शेतकऱ्यांना भरपूर उत्पन्न येऊ दे व महाराष्ट्र शासन कृषी विभाग व शेतकरी यांना उत्कृष्ट चांगलं उत्पन्न येऊ दे अशी आम्ही पांडुरंगाच्या चरणी सेवा करत आहोत. सिन्नर तालुका हा कृषी मंत्री महोदय माणिकरावजी कोकाटे साहेब यांचा तालुका असून सर्व सेवेकऱ्यांचे सुखरूप पोहोचावे ही विनंती.